दिवसाची सुरुवात होते सुंदर रांगोळीने. रंगांनी सजलेली सकाळ खूपच प्रसन्न वाटली. नंतर स्वयंपाकघरात तयार करायची होती पारंपरिक पद्धतीची कढी. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. त्यासाठी घेतले ताक, दोन चमचे बेसन, याच चम्मचने दोन चमचे बेसन घेतले होते. त्यानंतर कढई तापवायला ठेवली. त्यामध्ये टाकले जिरे, मोहरी, सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक काप केलेले, नंतर सात आठ कढीपत्त्याची पाने. छान असा तडका दिला. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तडक्याचा आवाज आला ना तर कढीला छान अशी टेस्ट येते. छान असं परतवून घेतलं. ताक टाकले. नंतर बेसनमध्ये पाणी टाकून छान मिक्स करून घेतले. ठेचा मी आधीच तयार केलेला होता. हा हिरव्या मिरच्यांचा ठेचा आहे. त्यानंतर कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकले, थोडीशी हळद आणि छान कढी उकळवू दिली. एक चम्मच ठेचा टाकला. आपल्या आवडीनुसार आपण ठेचा कमी जास्त करू शकतो. छान असं मिक्स करून घेतलं. कढीचा सुगंध घरामध्ये मस्त दरवळत होता. तसेच एका बाजूला भात आणि चपाती बनविले. बारीक चिरलेला खूप मोठा कोथिंबीर टाकला आणि मिक्स करून घेतलं. तयार झाली चविष्ट पारंपरिक पद्धतीची कढी. मधुर सुवास आणि साधेपणातली चव अगदी मनाला सुखावणारी.
तुम्ही बघू शकता कढी किती सुंदर दिसते, खायलाही अगदी चविष्ट झाली होती. त्यानंतर गरम गरम जेवण वाढून घेतले. यामध्ये हे हिरव्या कलरचा जो पालेभाजी दिसते ती आहे मुळ्याच्या पाल्यांची भाजी. त्यानंतर दुपारच्या वेळी थोडे कपडे प्रेस करायचे राहिले होते, ते करून घेतलेत. आणि दिवसाचा शेवट शांत सुंदर दृश्यासोबत. साधा पण समाधानी दिवस, घराच्या गोड आठवणींसोबत. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.